नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज आज तुम्हाला म्हणत आहेत की बाळा, तू माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस. मी तुझ्यासाठी आज काहीतरी मोठे सरप्राईज घेऊन आलो आहे, ज्याची तू खूप दिवसापासून वाट पाहत आहेस. आज तुझ्या जीवनात अशा गोष्टी घडून येतील की तू ज्यांची खूप दिवसापासून माझ्याकडे प्रार्थना करत होतास पण ते तुला मिळत नव्हती, ती गोष्ट आज तुझ्या समोरच उभी राहील. आज तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घ्यावा. तुला जीवन जगताना एक नवी उम्मीद आज मिळून जाईल. बाळा, कधीही कोणाला जास्त प्रेम, आपुलकी किंवा मला तुझी काळजी आहे हे दाखवू नका, कारण माणसाला कोणतीही गोष्ट फुकट मिळाली की त्याची त्याला किंमत राहत नाही. तुम्हीही सहमत असाल तर होय मी सहमत आहे अशी कमेंट करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. शास्त्र सांगते की लोकांना माफ करायला शिका. याचा अर्थ असा नाही की समोरचा माफीसाठी पात्रच असेल. याचा अर्थ तुमच्यासाठी मनशांती महत्त्वाची आहे. अशा लोकांपासून नेहमी लांब राहा जे कधीही स्वतःची चूक कबूल करत नाहीत आणि प्रत्येक चुकीला तुम्हाला जबाबदार धरतात. कधीच सतत लोकांना खुश करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही जसे आहात तसेच राहा. स्वतःवर काम करत राहा, कठोर परिश्रम करा, कष्ट करा. जे योग्य वेळ लोक आहेत ती स्वतःहून तुमच्या आयुष्यात येतील आणि कायमस्वरूपी तुमच्या सोबतच राहतील. पण ज्या लोकांना फक्त गरज असताना तुमची आठवण येत असेल तर वाईट वाटून घेऊ नका. स्वतःला भाग्यवान समजा, कारण तुम्ही त्या मेणबत्तीसारखे आहात जी कधीही गडद अंधार असला तरी पूर्ण परिसर प्रकाशमय करून टाकते. तुमचेही स्वामींवरती प्रेम असेल तर स्वामी आई तू मला साथ दे अशी कमेंट करा. स्वामी आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत राहील. स्वामी म्हणतात, बाळा, या जगात कोणालाही तुम्हाला जज करायचा अधिकार नाही, कारण तुम्ही किती संकटे पार करत इथपर्यंत पोहोचला आहात हे कोणालाच माहीत नाही. त्यामुळे लोकांच्या मताला जास्त महत्त्व देऊ नका. तुम्ही आयुष्यात जे काही कराल ते चांगले किंवा वाईट, लोक काहीतरी कुरापत काढून तुमच्याबद्दल नक्कीच निगेटिव्ह बोलतीलच आणि यालाच आयुष्य म्हणतात. फक्त नाते टिकवण्यासाठी कधीही भीक मागू नका.
ज्याला तुमच्यासोबत राहायचे आहे त्याचा आत्मविश्वासाने स्वीकार करा. जे तुमच्यासोबत असण्याचे ढोंग करतात त्यांना अगोदर बाजूला सारा. तुम्ही जे काही ऐकता त्यावर लगेच विश्वास ठेवू नका, कारण खोटे आहे ते सत्यापेक्षा जास्त वेगाने पसरत असते. तुम्ही एखाद्यासाठी नव्याण्णव चांगल्या गोष्टी करा, पण त्यांना फक्त एक गोष्ट आठवेल जी तुम्ही त्याच्यासाठी केली नाही. तुमचे हृदय म्हणजे टेन्शन आणि दुःख ठेवण्याची टोपली नाही, ते तर आनंद आणि गोड आठवणीचे गुलाल ठेवण्यासाठी सोन्याची पेटी आहे. आयुष्याचे तीन सोपे नियम जे तुम्हाला पाळायलाच हवेत. त्यातला पहिला नियम, तुम्हाला जे हवे आहे त्यासाठी तुम्ही प्रयत्न केले नाही तर तुम्हाला ते कधीच मिळणार नाही. नंबर दोन, तुम्ही जर विचारलेच नाही तर तुम्हाला उत्तर नेहमी नाही असणार आहे. नंबर तीन, जर तुम्ही पुढचे पाऊल टाकले नाही तर तुम्ही नेहमी त्याच ठिकाणी राहताल. तुम्ही ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवू शकत नाही त्या व्यक्तीवर कधीही प्रेम करू नका आणि ज्या गोष्टी तुमच्याकडे नाहीत त्याचा द्वेष करू नका. जी गोष्ट तुम्ही करू शकत नाही ती बोलू नका. तुम्हाला माहीत नसलेल्या गोष्टीबद्दल मत मांडू नका. तसेच जेव्हा तुम्ही दुःखी असताना अशा आठवणींना उजाळा द्या ज्या तुम्हाला आनंद देतील, पण दुःखात असताना कधीही देवाला किंवा नशिबाला दोष देऊ नये. देव त्यांचे कर्तव्य अगदी चोखपणे पार पाडत असतो. आपल्याला नक्की काय करायला हवे, आपण कुठे चुकत आहोत हा याचा विचार नक्कीच करून घ्या. आपणच आपल्यात बदल घडवून आणला पाहिजे. शक्य असल्यास देवाचे नामस्मरण करावे. नामस्मरण ही अशी गोष्ट आहे त्यामुळे आपण आपल्या भावना योग्य पद्धतीने व्यक्त करू शकतो. दुःखात असताना आपल्या मनात येणारे विचार इतरांना सांगण्यापेक्षा आपल्या डायरीत लिहून ठेवावे. शांत राहावे, पण चिडचिड करू नये. दररोज व्यायाम करण्याची सवय लावून घ्या, त्याने तुमचे मन फ्रेश राहील. स्वामी म्हणतात की बाळा, मनाविरुद्ध किंवा एखादी अनपेक्षित धक्कादायक घटना घडली की माणसाला दुःख होणे स्वाभाविक आहे, पण त्याच्या मुळात जाऊन कारण शोधल्यास त्या अवस्थेतून बाहेर पडायला आपल्याला नक्कीच मदत होऊ शकते. कधीही दुःखी असताना बऱ्याच गोष्टी नकळत घडून जातात किंवा आपल्याकडून केल्या जातात, पण काही गोष्टी अशा आहेत ज्या दुःखात असताना कधीच करू नयेत. त्यातील पहिली गोष्ट, दुःखात त्रासात असताना कोणतेही महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नये, तर शांत राहून विचार करूनच मग योग्य तो पर्याय निवडावा. नंबर दोन, जेव्हा मन दुःखी असेल तेव्हा जास्त रडू नये, यामुळे तुमच्या आरोग्यावर त्याचा खूप खोलवर परिणाम होतो. नंबर तीन, कितीही दुःख झाले तरीही व्यसनाच्या किंवा कोणत्याही नशेच्या अधीन होऊ नये. नंबर चार, आपले दुःख पटकन कोणाला सांगू नये. याला कारणही तसेच आहे. ज्या व्यक्तीजवळ आपण आपले दुःख व्यक्त करतोय ती आपल्याला समजून घेते की नाही हे त्या व्यक्तीच्या समोरच्या व्यक्तीवर अवलंबून असते. कारण फक्त सांगायच्या गोष्टी असतात, पण इथे कोणी कोणाचे दुःख समजून घेऊ शकत नाही, हेच अंतिम सत्य आहे. त्या दुःखातून फक्त आणि फक्त तुम्ही स्वतःच खंबीरपणे बाहेर येऊ शकता. म्हणून दुःखात असताना सकारात्मकतेसाठी स्वच्छतेने आपल्या आवडत्या देवाचा, जिथे आपली श्रद्धा मनापासून असेल त्या देवाचा नामस्मरण आणि जप करावा. नकारात्मक गोष्टीपासून दूर राहावे. ज्या गोष्टीमुळे आपल्या आरोग्यावर परिणाम होईल असे काहीही करू नये. जितका जास्त सकारात्मक विचार करता येईल तितका करावा. कधी कधी वाटते की आपण उगाचच मोठे झालो, कारण तुटलेली मने आणि अपुरी स्वप्न यापेक्षा तुटलेली खेळणी आणि अपुरा गृहपाठच खरंच खूप चांगला होता. माणुसकी बघितली तर दिसते, दाखवली तर भेटते, केली तर कळते, मानली तर मिळते आणि ओळखली तर शेवटपर्यंत टिकते. माणसाला आयुष्यात सर्व काही भेटते, परंतु तो जे शोधतो ते कधीच भेटत नसते आणि ते शोधण्यातच त्याचे पूर्ण आयुष्य संपते, ते म्हणजे समाधान. म्हणून नेहमीच बोलताना जरा जपून बोलावे. कधी शब्दही अर्थ बदलतात. चालताना जरा जपून चालावे, कधी रस्तेही घात करतात. वागताना जरा जपून वाकावे, कधी कधी आपलेच खंजीर खूप असतात आणि पाऊल टाकताना जरा जपून टाकावे. कधी फुलेही काटे बनतात. मागताना जरा जपून मागावे. कधी कधी आपलेच माणसं भाव खातात आणि नाते तोडतानाही जपून जोडावे, कारण कधी कळत नकळत धागेही तुटून जातात. देवाने सर्वांना आयुष्य हिऱ्यासारखे दिले आहे, फक्त एक अट घातली आहे की ती जो झिजेल तोच चमकेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.